मी प्रकाश बेलवाडे, गर्जना संघटनेकडून. गोवा वेस्ट ते उत्तूर भागातले 40 स्पीड ब्रेकर ज्या प्रकारे गर्जना संघटनेने आंदोलन करून काढलेत, त्याप्रमाणेच रंगपंचमीला जन्मलेल्या भ्रष्ट पुढाऱ्याच्या नादी लागून जनतेच्या हाल अपेष्टा करणारे असे जे अधिकारी आहेत कोल्हापूर जिल्ह्यातले, अशा अधिकाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा इरादा गर्जना संघटनेचा आहे. जनतेमध्ये कोणाला असं काही आपली तक्रार मांडायची असेल ते नक्कीच आमचे संपर्क करावा. जनतेला मिळणारा न्याय याच्यामध्ये आडवे येणारे अधिकारी, असे अधिकारी जे कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये आहेत, विविध तालुका पंचायत समितीमध्ये आहेत, जे कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहेत, इरिगेशनमध्ये काही जण आहेत, कोल्हापूरच्या कामगार आयुक्तालय कार्यालयामध्ये आहे, अशा विविध ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यात कोणत्याही ठिकाणी जो कोण अधिकारी या मियाच्या नादी लागून जनतेला त्रास देत असेल तर ते इथून पुढे खपवून घेतले जाणार नाही. आम्ही त्याचा एक दोन चांगलीच उदाहरणं गेल्या काही दिवसामध्ये आपल्या जनतेसमोर आणून ठेवलेली आहेत. जो जो मियाच्या नादी लागेल आणि जनतेला त्रास देईल त्याचा करेक्ट कार्यक्रम होणार म्हणजे होणारच. हा गर्जनाचा इशारा समजा, धमकी समजा किंवा आमचा न्याय देण्याचा स्टाईल समजा, गर्जना स्टाईलने त्याचा करेक्ट कार्यक्रम होणार आहे हे समजून घ्यावे. ज्या अधिकाऱ्यांना सुधारायचं असेल त्यांनी आत्ता सुधारावे, सुधारायचं नसेल तर आम्ही त्याला आजमावायची संधी देऊ. धन्यवाद.